तुम्ही बोलायला लागले अख्ख्या गलीला कळतं कुणाची सून भांडते, एवढं बोलत माहिती. असं नवरा बायकोचं भांडण लागलं, बायको म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेतीबाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळते, सगळं मी एकटी सांभाळते, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणला तुझ्या पाया पडतो, सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ. आता भोकरकर यातही आमचा काही दोष नाहीये, देवाने बनवतानाच आमच्या बायकांना असं बनवलंय, पुरुषांना कंठ आहे, स्त्रियांना कंठ नाही. पुरुषांना कंठ असतो, स्त्रियांना कंठ नसतो. कंठ म्हणजे गायचा कंठ नाही, इथे गाठ, इथे इथे नरड्याच्या आतली गाठ. हा, मला दुसरा काही शब्द आठवला नाही. हा असतो स्त्रियांना. हा दादा चेक करू नका, असतो, एवढं काय चेक करा, असतो दादा, लगेच आहे काय, हा असतो ना दादा, एवढं काय त्याचं नसतं रे बायकांना, नसतं माय बाप आहे की नाही, आपल्याला नसतो त्यांना असतो. त्या हिशोबाने तुम्ही आतल्या गाठीचे, म्हणजे तसं नाही तुमच्या पोटात राहतं, तुम्ही धरून धरून भांडता, तसं आमच्या पोटात पण ठेवीच ठेवीच जमाय. धर्मशास्त्र फार गोड वर्णन करतं घरातली लक्ष्मी कशी असावी. कितीही कठीण परिस्थिती आली चेहऱ्यावरचा आनंद जाऊ देऊ नये आणि आपल्या घरच्यांविषयी अपशब्द कधी बाहेरच्यांसमोर सांगू नये. महाराज ती लक्ष्मी म्हणायचं. आणि घरातला पुरुष कसा असावा, किती कठीण परिस्थिती, ज्याने नीतिमत्ता कधी सोडली नाही, कधी आपल्या नीतिमत्तेला डाग लागू दिला नाही. वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता, इतकं सोपं आपलं शास्त्र आहे. शास्त्राचा सगळ्यात मोठा नियम आहे, शास्त्र कधी खोटं बोलत नाही आणि शास्त्राने चाललं की त्रास होत नाही, दुःख लागत नाही. विषयाकडे किती किती सोपं ना, फक्त चेहरा आनंद ठेवायचा आहे, हे की नाही. दारातलं घरात आणि घरातलं दारात फक्त करायचं. पण बाई धुणं धुवायला गेली की हातानं घरचं तोंडानं गावचं, धुणंच चालू असतं तिचं. मायबाप, तुमच्या गावा शेजारी नदी आहे? आहे का? पाणी आहे का नदीला? मरलीत काय का? मेलं पाहिजे ना, तर पाण्याला काय करता? कारण टेन्शन आलं की पहिल्यांदा नदी आठवते. नका रे मायबाप, बिलकुल नाही. मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. जे झालं ते झालं, आता तरी पुढे हाची. काही माणसं म्हणतात ताई आता अर्धी लाकडं मसनात गेली ना, आता माळा घालून काय होतंय? अरे मेल्या आज माळ घातली उद्या माळ करी म्हणून मेला एका दिवसाचं पुण्य गणता करणार नाही एवढं मिळेल तुला, फक्त एक दिवस तरी माळ घाल. आता दोन चार त्यांच्याच टाळ्या वाजल्या ज्यांच्या गळ्यात माळा आहे त्या. बाकीचे म्हणतो आपण असते, आपणच बोकडं हाणायचे ना आपणच वाजवायचे, असं असतं रे. काय लॉजिकली परमार्थ तुमचा. आमच्याकडे 10 दिवस गणपतीन बुडवताना बाबूराव आणि देव भेटला नाही, तो नाचत बुडवला. तरुण मंडळी कीर्तनाला उपस्थित आहे. अरे बहीण आहे, पायाला हात लावून सांगते, या बहिणीची शपथ आहे, ज्यांना ज्यांना या वर्षी गणपती नाचत बुडवला ना, अजून 4 वर्ष तुला बायको नाही. आता बाकीचे म्हणतात माझं झालंय.
तुझी 4 वर्ष नीट नांदणार नाही, ती नाही भेटल्यापेक्षा बेकार आहे भेटलेली न नांद. प्रेम वगैरे हे फार पुढच्या गोष्टी आहेत पोरांनो, बिलकुल नाही रे. आधी धर्म जपा, माती जपा, कर्तृत्वाने मोठे व्हा. अरे पैसा कमवा, माणसं मागं पुढं चालतील. ह्या जगातलं सगळ्यात मोठं सत्य आहे, खिशात पैसा नावात प्रसिद्धी असली की अख्खं जग आपल्यासमोर नतमस्तक होतं. खिशात पैसा नावात प्रसिद्धी पाहिजे. कमवा रे. अरे गाव आपलं, माती आपली, तालुका आपला, जिल्हा आपला, परंपरा आपली. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी देह पणाला लावला, आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी या मातीत रक्त सांडलं. अरे आपल्या आईबापांना आपल्या सुखासाठी त्यांच्या सुखाचा त्याग केला. आपल्या मातीत आपलं साम्राज्य असणं हे आपला अधिकार आहे, कुठल्या बापाची जागीर नाही. कोण म्हणलं की नाही? कसं गावातल्या पानाच्या टपरीपासून शहरातल्या सोन्याच्या दुकानापर्यंत सगळं शेतकऱ्याच्या पोराचं पाहिजे. माज म्हणलं तरी हरकत नाही, चल भले तरी देऊ कासेची लंगोटी, पण नाठाळांच्या नाती हानू काठी. अरे प्रेमानं वागलात ना, आमचं धोतर सोडून तुमची लाज राखू, पण तुम्ही जर आमच्याच घरात घुसायला लागले ना तर झेंडा खाली दांडावर करून आमच्या धर्माची आणि आमच्या मातीची ताकद तुम्हाला दाखवू की काय अवलाद आहे आम्ही सुद्धा. ए पण हे कधी शक्य माहितीये का? आमचं नवरात्रात 9 दिवस उपास आणि दसऱ्या दिवशी बोकड आणि देवी कोपती म्हण. अरे हाणलं पाहिजे तुम्हाला आंध्रात नेऊन कडवणं. ते सांगणाऱ्यालाही ते करणाऱ्यालाही. अरे तुका बरे स्पष्ट सांगतात, नेने फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. आपला परमार्थ भामट्यांचा नाहीये. तुका म्हणे सोपे आहे फक्त शहाणा तो धनी, ज्याला मानताय तो शहाणा पाहिजे. जयाचे ऐहिक धन नाही तयासी परित्र पुस्ती काही. अहिक जगणं, अरे ज्याच्या जगण्यात आनंद नाही, तुम्ही त्याला विचारताय मोक्ष कसा मिळेल. अरे तो बघ, त्याच्या तोंडावर कधी हसू नये. अरे तुम्ही ना नीट माणसांना मानत जा, तुम्हाला कळत नाहीये जो बोलतोय तो खरंच बोलतोय का याची तरी अक्कल आपल्याला असली पाहिजे. अंधश्रद्धा बिलकुल परमार्थात नकोय. महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं म्हण, माणूस आहे का भूतोय तू? अशी महाराजांच्या पाया पडण्यानी पोरं झाली असती, बायको तुला बॉम्बलाय करावं लागली असती. होय रे? माझी भाषा नाही, नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती. तुकोबारायांचं स्पष्ट मत आहे. हा परमार्थ आहे रे, हा वारकरी संप्रदाय. कुठे घेऊन चाललाय तुम्ही त्याला? पाया पडून सांगते तुमच्या, स्वतःच अस्तित्व निर्माण करा तरुणांनो. आता इतके दिवस घाण येतील ना एक दिवस आपल्यावर. आता तरी कुठं लय चांगले आहेत म्हणा. आता बी आमची पोरं क्वार्टरीसाठी आणि कोंबडीसाठी साहेब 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 साहेबाला गावा साहेबाला भेजा भिकारी भिकारी भिकारी. हा डीपीला साहेब, प्रोफाईलला साहेब, गाडीच्या बोनटला साहेब. साहेब माझा बाप आहे, तुझा पेटेव मग. अरे डीपीला फोटो ज्ञानोबाराय तुकोबाराय जनाई मुक्ताई नाथ बाबा. अरे ज्या आईनं फाटक्या पदरावर आपलं आयुष्यभर घर सांभाळलं त्या आईचा फोटो डीपीला असावा. अरे ज्या बापानं आयुष्यभर धोतर फाटका घालून आपलं कॉलेज केलं त्या बापाचा फोटो डीपीला असावा.
अरे आईबापाच्या कधी पाया पडला नाही, पण भलत्यांच्या पाया पडल्याशिवाय सोडत नाही तू. हा, इमानदारीने सांगा, तुम्हाला माहित नाही का त्यांची काय लायकी असते ते? पण आम्हाला सवय लागली, सत्य पुढे शानपण चालत नाही. अरे कसं चालत नाही? तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातली या भय नरका जाणे. अरे तुम्ही काय काळजी करताय? जगाचा मालक आहे ना, तुम्ही फक्त सत्य जगा. परंतु काही लागत नाही अस्तित्व निर्माण करायला. 2 लाख पायदळ, 1 लाख घोडदळ स्वराज्याचं, याच्यापेक्षा 10 पटीनं जास्त सैन्य शत्रूचं, तरी त्यांच्या नाकावर टिचून त्यांच्या नाकाच्या खालून 260 पेक्षा जास्त किल्ले 40 वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास आहे स्वराज्याचा, त्याची लेकरं आहेत आपण. डोकं पाहिजे फक्त. गुरी दिसली, गालात हसली, माझीच आहे, तुझ्या बापाची पेंड आहे. अरे पोरी पाठवा, जेवढं डोकं लावतो तेवढं जरा व्यापारात लावा, मोठे वाचाल. इथं जरा डोकं लावीत जा. मेसेज करून अख्खं आयुष्य गेलं, तिकडून काय रिप्लाय येणार, ह्याला काय दम निघणार. अरे गप की बाबा, इकडे जरा डोकं घाल, मोठं हो. मोठा झालास ना 100 मागे पुढे फिरतील. मोठं तर हो, अस्तित्व निर्माण करा पोरांनो. अरे आमच्या वर्गात एक पोरग आहे, मी लॉच्या सेकंड इयरला. सरांनी त्याला उभा केलं आणि उत्तर विचारलं. उत्तर देताना आम्हाला कळलं ती बोबड आहे. गुरुजी अख्खा वर्ग हसला, सरही हसले. सर म्हणले मूर्खच का तू, लॉला ऍडमिशन घेतलंय, तू वकील कशी करणार? तो म्हणला थोल तुतलं बोलू नका. कुठलं बोलू? थतलं नाही तर कुठलं बोलू? अरे मूर्ख, तू वकील होणार आहे, तुला केस कोण देणार? ते म्हणलं कुणी बी देईल. कुणी देईल? कुणी बी कसं देईल? सर म्हणले ते वकील विकील सोड, आत्ताच्या आत्ता ते ऍडमिशन माघारी घेऊन दुसरं काहीतरी कर. तो म्हणला बापा तर थप नाही, वकीलच होणार. अरे कथा तू कथा होणार वकील? ते वकील व्हायचं सोड, हे 20 रामायणाचे ग्रंथ घे, उद्यापर्यंत यातले 2 जरी ग्रंथ विकले ना पट्ट्या, मास्तर नोकरी सोडून तुझ्या पाया घालून जाईल. सरांनी अंडर एस्टिमेट केलं त्या पोराला, ग्राह्य धरलं. पोरांनो, अख्ख्या जगानं आपली चव खाल्ली आहे, प्रत्येकानं आपल्यावरनं तोंड विरवून घेतलंय, लय बोलून घेतले लोकांनी आपल्यावर, आपल्या आईबापाला लय. अरे अख्ख्या जगानं हारायची वाट बघावी आणि माऊलीने डोक्यावर हात ठेवावा ना आपण जिंकावं. ती जी नशा आहे ना, ती नशा काहीतरी वेगळी आहे. फक्त ह्या लोकांनी हारायची वाट बघावी ना आपण तेवढीच जिद्दीने जिंकावं. मास्तर म्हणला तू नाहीच काही करू शकत, दुसऱ्या लेक्चर पर्यंत बघतो तू ग्रंथ विकून दाखव. लेक्चर भरलं, दुसऱ्या सरांनी उभं केलं त्याला, का रे विकले का? तर म्हणला तेल थगले ऐकले. सर म्हणले कसं काय? लय थोप आहे म्हणलं तेल. प्रत्येकाच्या दलवाद्यात जायतो, दलवादा वाजवायतो, त्यांनी दलवादा उधळला, त्यांना फक्त म्हणायचं हे पदा हे रामायण बोकलकल.
हे बघा हे रामायण, हे बघा हे रामायण तुम्ही घेता का मी वाचून दाखवू? लोक म्हणले दिन होय पुढं, तुझ्याकडनं थिता ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटर्जी रे गणवी गावा, दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. लोकांनी आपल्याला झुकवायचं नाही आणि मस्तक तीनच चरणावर ठेवायचे, आईबाप, देव आणि संत याच्या पलीकडे कोणाच्याच चरणावर मस्तक ठेवायचं बिलकुल नाही. जरा स्वाभिमानाने जगा, जरा मान उंच ठेवा. कामयाब वो नहीं होते जिनके सिर्फ सपने बड़े होते हैं, कामयाब वो नहीं होते जिनके सिर्फ सपने बड़े होते हैं, कामयाब वो होते हैं जो अपने सपनों पे आड़े होते हैं. जिद्द ठेवा, जगाचा मालक तुमच्या पाठीशी आहे. निर्वाणी गोविंद से मागे पुढे, फक्त जिद्द तर ठेवा, याची काळजी करू नका रे या विषयाकडे. मग अनगड शहाला रामेश्वर शास्त्री म्हणले, जागेवर आले का तुम्ही? जागेवर यायचं माय बापा. शास्त्री म्हणले, अरे ज्ञान नसलं की अशीच झोळी पसरावी लागते. अनगड शहा कुणाला, रामेश्वर शास्त्री कुणाला म्हणले? अनगड शहाला. अनगड शहा फार सामर्थ्यवान माणूस होता. ते म्हणले ज्ञान नसलं की अशी झोळी पसरावी लागते. शब्द लागला अनगड शहाला. अनगड शहा म्हटले, तुझ्या समोर झोळी पसरली याचा अर्थ तुम्हाला भिकारी समजतोस? चल ह्या नदीच्या पाण्यातून तू फक्त बाहेर येऊन दाखव. रामेश्वर शास्त्री म्हणले, ह्याला ज्ञानाची काय गरज आहे? नदीच्या पाण्यात उतरले, पाण्यातनं बाहेर आले की अंगाचा दाह चालू झाला. पाण्यात गेले की शांत, बाहेर आला की दाह, आत गेले की शांत, बाहेर आला की दाह. योगाचं सामर्थ्य होतं अनगड शहाकडे. विनवणी केली, विनवणी, पाया पडतो, हा दाह थांबवा, पाया पडतो, चुकलं माझं, मला माफ करा, क्षमा पदरात घ्या. अनगड शहा म्हटले, बिलकुल नाही, मेला तरी चालेल पण तुझी चूक माफ करण्यासारखी बिलकुल नाही करणार. आता अनगड शहाचा दाह कोण थांबवणार? त्याने शेजार पाजारच्या माणसाला विचारलं का हो, हा दाह थांबवता येईल असा कोणी व्यक्ती आहे काय? ते म्हणले, ज्यांचा अपमान करून आलात त्यांच्याशिवाय तुमच्या अंगाचा दाह कुणीच थांबवू शकत नाही. पुन्हा रामेश्वर शास्त्री तुकोबारायांच्या चरणावर भंडारी डोंगरावर मस्तक ठेवायला लागले. तुकोबारायांचा एक अभंग, तुकोबारायांचा एक अभंग आणि रामेश्वर शास्त्रींच्या अंगाचा दाह थांबला. अरे सामर्थ्यवान व्यक्तीने लावलेला अंगाचा दाह तुकोबारायांच्या एका अभंगात जर थांबत असेल तर काय सामर्थ्य असेल जगद्गुरु तुकोबाराय. मग रामेश्वर शास्त्री म्हणतात, तुकोबाराय तुम्ही ना संत ना माणूस, तुम्ही साक्षात तुकिता तुलनीसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले, आरती तुकाराम, आरती तुकाराम.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आरती तुकाराम. सच्चिदानंद म्हणजे पांडुरंग, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी. तुम्ही साक्षात पांडुरंग आहात, मग तुम्ही देहाची काळजी करायची गरजच काय? तुमच्याच हातात काळ आहे, तुमच्याच हातात जन्म मृत्यू आहे. पण अनगड शहा म्हणले, असा कोण आहे ज्यांनी मी लावलेला दाह थांबवला? असा कोण तपस्वी आहे? अनगड शहा भंडारे डोंगरावर गेले. तुकोबारायांना पाहता क्षणी त्यांचा अभंग ऐकून अनगड शहाच्या मुखातून एक दोहा निघाला. तो दोहा असा होता, तुका तुका से तुकाराम. तुकोबाराय आणि रामचंद्र याच्यात फरक मी हेच सांगते, जे देही विषय तो त्यांचा झाला तो आणि नारायण वेगळा, तो आणि तो देवते संत देवते संत निमित्त त्या तोही मीही केवळ तुझ श्रुतही आहे.
नारायण, प्रतिमा,
हे समजून घ्या, सुरुवातीपासून लक्षात ठेवा. तुका तुका से तुकाराम, तुका तुका से तुकाराम, दो अंग एक नाम, दो अंग एक नाम. मी तर म्हणतो रामप्रभूपेक्षा तुकोबाराय श्रेष्ठ. अहो, काय बोलताय अनगडशाह? युक्तिवाद, सिद्धांताला युक्तिवाद नको का? युक्तिवाद काय? अनगडशाह सांगतात, दो अंग एक नाम, एक का सेतु भंग हुआ, एक का सेतु अभंग. काय ताकद आहे त्या तुकोबारायांमध्ये. अहो एकाचा सेतू भंग तरी झाला, पण 4500 पायऱ्यांचा माझ्या तुकोबारायांचा गाथा नावाचा सेतू आजही अभंग आहे. आणि त्या अभंगावर आमच्यासारखे खटनट जगाच्या मालकापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतात. काय ताकद आहे ना, काय काय कृपा, काय कृपा संतांची. किती भाग्यवान मायबाप आपण. आज जर ज्ञानोबाराय तुकोबाराय नसते ना तर आपण माणूस आहे याची सुद्धा जाणीव आपल्याला आज तागायत झाली नसती, जर ज्ञानोबाराय तुकोबाराय जन्माला आले नसते. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानू, मी पापी माणूस काय तुमचं वर्णन करणार आहे? अहो, किती किती श्रेष्ठता तुमची.
मग त्याचंच वर्णन तुकोबाराय करतात. तोच भक्त ज्यात आणि देवात फरक नाही. आपुल्या संसाठी करोनी जो पंढरीला गेला, माऊली वर्णन करतात, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, हरिपाठ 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 क्षम मी देईन. बापरकमध्ये वर विठ्ठलाची भेटी आणि आपल्या शिवेसाठी, शिवेसाठी संसाठी क्षम क्षेम. क्षम म्हणजे आलिंगन. मी जगाच्या मालकाला आलिंगन दिलं, जगाच्या मालकानं मला जागा दिली नाही, जगाच्या मालकाने मला देव केलं. एवढी ताकद पांडुरंगाच्या चरणात. आपुल्या संसाठी करोनी ठेला, मी देव झालो, देव पहावया तेथे देवची होनी विषय तो त्यांचा झाला. मग काय नावडे जनधन.
माता पिता
एकदा जगाच्या मालकाची अनुभूती झाल्यावर हे कसं आवडेल माय बाप. अहो त्याचं स्वरूप बघितल्यावर दुसरं स्वरूप गोड लागत नाही.
गोड तुझे रूप
देवाच्या नामा इतका गोड जगात काही नाही, देवाच्या रूपा इतका जगात गोड काही नाही. पण देवापेक्षाही गोड देवाचे भक्त असतो तर का. अख्खा त्रैलोक्य ज्याच्यावर प्रेम करतो तो त्रैलोक्यनाथ ज्याच्यावर प्रेम करतो ती राधा किती गोड असेल. पण राधा आणि कृष्ण वेगळे नाही हेही मी तुम्हाला अजून एकदा सांगते. राधा आणि कृष्ण, हा आता आमच्या पोरासोरांनी त्याचा बदनामी केली हे अवघड आहे. आता आम्हाला काय ते म्हणजे राधा आणि मी म्हणजे कृष्ण. अरे प्रत्येक पुरीवर लाईन मारणारा जनावर तू, तू कृष्ण होय रे? कुठल्या अँगलनं तू कृष्ण आहेस रे? हे काय तुम्ही बदनाम करू नका रे देवाला. हा कृष्ण माहित तरी का तुम्हाला? हा 22 वर्षाची राधा, त्यावेळेस श्रीकृष्ण 5 वर्षाचे होते. जगाचा नाथ आहे तो, विश्वाचा मालक आहे तो, त्याच्यामुळे आपण चलतोय. आता तुमची राधा 22 ची तुम्ही 5चे होय रे. असे रांगत जाता का मला ती लय आवडते असं करता का?
मोहिनी स्वरूपामध्ये प्रत्येक देवाच्या मनामध्ये भगवंताविषयी वासना निर्माण झाली. मोहिनी स्वरूप मंथनाच्या वेळेस अमृत बाहेर निघालं, छल करून राक्षसांनी दैत्याने त्या देवांकडनं देवस्वरूप म्हणून घेतलं. दैत्य काय झाले? देव झाले आणि त्यांनी ते घेतलं. घेतल्यानंतर देवांना कळलं की दैत्याने देवाचं स्वरूप घेऊन अमृत प्यायला चालू केलंय. मग भगवान विष्णूने मोहिनीचं स्वरूप घेतलं. जगातली सगळ्यात सुंदर स्त्री मोहिनी, जी मोह पाडल्याशिवाय मोहिनी. अहो दैत्य बोलले यात काय नवल आहे, देव बोलले, शंकर बोलले, ब्रह्म बोलले, सगळे देवदेवता, सगळे चंद्र इंद्र सगळे बोलले, पण एकमेव सूर्यदेव होते ज्यांच्या मनात वासना नाही, वात्सल्य निर्माण झालं. जे मनातल्या मनात म्हटले, प्रत्येकाच्या देवाच्या मनात होतं अशी माझी बायको असती तर. पण सूर्यदेवांच्या मनामध्ये आलं अशी माझी मुलगी असती तर. इतकी गोड, एवढी देखणी, एवढी सुंदर जर माझ्या पोटी कन्या जन्माला आली. भगवंत प्रसन्न झाले, म्हणले काय हृदय स्वच्छ रे तुझं, काय मन पवित्र तुझं. प्रत्येकानं मला पत्नी करायचा विचार केलाय, पण तू मला कन्या करायचा विचार केलाय. अरे आशीर्वाद आहे माझा सूर्या. द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण जन्मामध्ये मी तुझ्या पोटी राधा म्हणून जन्माला येईल, जी इतकी सुंदर असेल, जी फक्त मन स्वच्छ ठेवा रे, जगाचा मालक बरोबर येतो. फक्त मन स्वच्छ ठेवा. ती राधा इतकी सुंदर असेल, इतकी सुंदर असेल, अशा लाखो मोहिन्या ज्याच्या रूपावर भाळतात, असा जगदीश्वर जिच्या रूपावर भाळेल इतकं सुंदर तिचं स्वरूप असेल, ती म्हणजे राधा. मग सांगा कृष्ण आणि राधा फरक आहे का? बिलकुल नाही. संत आणि देव फरक आहे का? बिलकुल नाही. काय भक्तांची ताकद आहे, काय राधेची ताकद माय बाप. देवा इतकं म्हणजे शंकराचार्य वर्णन करतात, देवा काय स्वरूप आहे रे तुझं. अधरम मधुरम वदनं मधुरम नयनं मधुरम हसितं मधुरम हृदयं मधुरम गमनं मधुरम मधुराधिपति रखिलं मधुरम अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम. देव इतका गोड. एक भक्त वर्णन करतात, देवा काय स्वरूप आहे तुझं. काली काली अलका काली काली अलका के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे, हमें जिंदा रहने दे, हमें जिंदा रहने दे।
मुरली वाले।
मुरली देव गोड असेल ना मायबाप. तो शंकराचार्यांचं वर्णन करत असताना शंकराचार्य म्हणतात, देवा तुझ्याकडे बघावं तर विषय तो त्यांचा झाला.
नारायण
आम्ही तुझ्या स्वरूपाच्या मध्ये इतकं दुंगून जावं, याती कुळ माझे गेले.
हरपो.